नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठीताई या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील सर्वात महत्त्वपूर्ण भाग म्हणजे मराठी वर्णमाला बघूयात. मराठी वर्णमालेमध्ये एकूण स्वर चौदा, स्वरादी दोन, व्यंजने चौतीस, विशेष संयुक्त व्यंजने दोन, एकूण वर बावन्न. आता आपण स्वर बघूयात.
हं.
स्वर चौदा. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ऐ, ओ, अ, औ. आता आपण स्वरादी बघूयात. स्वरादी दोन. अम याला अनुस्वार म्हणतात. आहा विसर्ग. आता आपण व्यंजने बघूयात.
हं.
चौतीस. क, ख, ग, घ याचा उच्चार वाङ्मयमध्ये येतो. घ, च, छ, ज, झ याचा उच्चार कांचनमध्ये येतो. य, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म.
हं. हं.
एक, दोन, तीन, चार, पाच. हे पाचही अनुनासिके आहेत.
हं.
य, र, ल, व, श, श, स, ह, ड.
हं.
विशेष संयुक्त व्यंजने दोन.
हं.
क्ष, ञ. पुढील व्हिडिओमध्ये आपण स्वर, स्वरादी, व्यंजने, विशेष संयुक्त व्यंजने यांचा सखोल अभ्यास पाहू. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.